वार शनिवार, दिनांक 10 ऑगस्ट 2024. खासदार केसरी भव्य दिव्य ओपनचा बैलगाडा शर्यत आज संपन्न झाला. आणि मित्रांनो, या मैदानात अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर सर व विठ्ठलनाना भुतकर यांचा वेगाचा बादशाह हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, आज सर्जा गटात पळाला आणि गट पास झाला. त्या मित्रांनो, कोणत्या गटात पळाला आणि सर्जाच्या गटात कोणता नंदी होता? तर मित्रांनो, हिंदकेसरी सर्जा गट क्रमांक 2. मित्रांनो, गट क्रमांक 2मध्ये हिंदकेसरी सर्जा पळाला आणि सर्जाच्या गळ्यात होता राते बारामतीचा बॉम्ब पळाला. मित्रांनो, हिंदकेसरी सर्जा आणि बॉम्ब हे आज गट पास झालेले आहे आणि सेमीसाठी पात्र झालेले आहे. आणि मित्रांनो, गट क्रमांक 2मध्ये अटीतटीची लढत झाली. सर्जा बॉम्बपेक्षा मथुर आणि कॉकटेल असे नंदी होते. त्या गटामध्ये सुंदर अशी लढत झाली आणि त्या निकालाला हिंदकेसरी सर्जा आणि बॉम्ब हा गट पास झाले आणि सेमीसाठी पात्र झालेले आहे. तर मित्रांनो, आपली अपडेट आवडली असेल तर आपले व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि आपले चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.